नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं समाजकार्य अध्ययनाच्या सोशल स्टडीमध्ये. तर मित्रांनो, आपण मागच्या दोन व्हिडिओजमध्ये बघितले की समाजकार्याचा इतिहास बघितला. त्या समाजकार्याच्या इतिहासामध्ये आपण इंग्लंडमधील समाजकार्याचा इतिहास आणि अमेरिकेतील समाजकार्याचा इतिहास प्रकर्षाने पाहिला. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतीय समाजकार्याचा इतिहास, ते म्हणजे प्राचीन काळापासून ते आजपर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीस पर्यंतच्या एक प्रेरणादायी प्रवास. एक असा प्रवास मित्रांनो, ज्यात आपण पाहू शकतो की राजा राममोहन राय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले ते डिजिटल युगातील समाजकार्यापर्यंत. मित्रांनो, भारतात समाजकार्याची मुळे खूप जुनी आहेत. कसे की काय, तर वसुधैव कुटुंबकम आणि सर्वे भवन्तु सुखिनः यांसारख्या प्राचीन तत्वांनी समाजाने सर्वांच्या भल्यासाठी काम केले आहे. जसे की राजे आणि ऋषीमुनी यांनी समाजाच्या कल्याणासाठी शिक्षण, आरोग्य व दानधर्म यामध्ये ते सक्रिय कार्यरत होते. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थानं समाज सुधारण्याची चळवळ सुरू झाली ती म्हणजे राजा राममोहन राय यांच्या कार्याने. कसं की काय, की त्यांनी सती प्रथा आणि बहुस्त्री विवाहासारख्या अमानवी प्रथांविरुद्ध त्यांनी प्रकर्षाने लढा दिला. मग त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे जे समाजकार्याचे तत्व, त्यांचे समाजकार्याबद्दलची नीती हे सर्व आपल्याला सर्व माहीतच आहे. त्यांनी ज्या पद्धतीने स्त्री आणि दलितांसाठी शिक्षणासाठी दरवाजे खुले केले. सावित्रीबाई या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका ठरल्या होत्या. त्यानंतर राजर्षी शाहू महाराजांनी मागासवर्गीयांसाठी शिक्षण व आरक्षण सुरू केलं. धोंडो केशव कर्वे यांनी विधवांसाठी शिक्षण व पुनर्विवाहाचे कार्य केले. आणि मग आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्यांनी समाजकार्यात न्याय, समता आणि बंधुता या मूल्यांना केंद्रस्थानी ठेवलं होतं. त्यांनी संविधान, शिक्षण, हक्क आणि समानतेचा जो लढा दिला तो आजही त्यांचे विचार प्रत्येक समाजकार्याचे मुळाशी आपल्याला दिसून येत असतात. मित्रांनो, swatantryanantar samajkarya एक व्यावसायिक शिक्षण म्हणून उभं राहिलं. TISS, Tata Institute of Social Science आणि निर्मला निकेतन यांसारख्या ज्या काही संस्था तयार झाल्या होत्या, त्या संस्थांनी बालक, महिला, दिव्यांग व अनुसूचित जातींसाठी अनेक योजना राबवल्या सरकारने. आज दोन हजार पंचवीसमध्ये समाजकार्य जेव्हा डिजिटल युगात पोहोचलं आहे, जसे की N G O, C S R उपक्रम, पी एम योजनांसारखे विविध ॲप्स आणि सोशल मीडिया कॅम्पेन्समुळे आजची जी तरुणाई आहे ते मोठ्या प्रमाणावर सामाजिक बदलासाठी सज्ज होताना आपल्याला दिसून येते. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, महिला सक्षमीकरण, पर्यावरण, बाल हक्क, ट्रान्सजेंडर हक्क हे आज नव्या काळातले नवे विषय आपल्याला समाजकार्याच्या व्याप्तीत येताना दिसून येत आहेत. मित्रांनो, समा भारताचा जो समाजकार्याचा इतिहास आहे ते एक अशी वाटचाल आहे जी आपल्याला संवेदनशील, जबाबदार आणि सजग नागरिक बनवते. आजही फुलेंच्या शिक्षणाचा विचार, शाहू महाराजांचे आरक्षण धोरण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समानतेचा संदेश हे सर्व आपल्याला नवी दिशा देतच.
तर मित्रांनो, भारतामध्ये समाजकार्य ही संकल्पना नवी नाही, कारण की प्राचीन काळापासूनच भारतामध्ये समाजकार्याची संकल्पना दानधर्माशी निगडीत होती. जसे की दान देणे, परोपकार करणे, परस्परांना मदत करणे, वृद्धांना आधार देणे, अन्नदान करणं, या ज्या काही सगळ्या गोष्टी होत्या त्या प्राचीन काळापासूनच चाललेल्या आहेत. मात्र इंग्लंड आणि अमेरिका या देशांमध्ये ज्या पद्धतीने समाजकार्याची व्यावसायिक आणि शैक्षणिक पद्धत विकसित झाली होती, त्याचप्रमाणे तिथे संस्थात्मक सेवा सुद्धा सुरू झाल्या होत्या. जसे की बालकल्याण सेवा, आरोग्य सेवा आणि सामाजिक सुरक्षितता यावर विशेष भर देण्यात आलेला होता. परंतु भारतात एकोणीसाव्या शतकामध्ये इंग्रजांची सत्ता होती, त्यामुळे समाज कल्याणाला फारसा विकास आणि त्याला वाव सुद्धा मिळालेला नव्हता. मित्रांनो, इंग्रज सरकारने समाजासाठी फार केलं नाही हे वास्तव सत्य आपल्याला नाकारता येत नाही, कारण यामागे अनेक कारणं होती. जसे की राजकीय इच्छाशक्तीचा अभाव होता, आर्थिक संकट होती, सामाजिक विषमता अतिशय होती. त्यामुळे समाजकार्य संस्थात्मक स्वरूपामध्ये वाढू शकलेलं नव्हतं. नंतर भारत स्वतंत्र झाला आणि मग समाज कल्याणासाठी नवे अध्याय सुरू झाले. सरकारने महिला व बालविकास योजना सुरू केल्या, अनुसूचित जाती जमातींसाठी विशेष योजना सोबत कायदे सुद्धा तयार केले, सोबत शिक्षण, आरोग्य क्षेत्रात सुद्धा काम सुरू करण्यात आलेलं होतं. पण समाजकार्य अजूनही एका पूर्ण विकसित व्यवसायासारखं लोकांपर्यंत पोहोचलेलं नव्हतं. म्हणून त्याच अनुषंगाने भारतातील समाजकार्याचा जो काय इतिहास आहे तो इतिहास आपण तीन भागामध्ये समजू शकतो. पहिलं प्राचीन व मध्ययुगीन काळ, ज्यामध्ये दानधर्म आणि संतांचा प्रभाव विशेष करून होता. दुसरं काळ म्हणजे ब्रिटिशांचा काळ. या काळामध्ये काही सामाजिक सुधारक, मिशनरी संस्थांचे कार्य करण्यात आले. त्यानंतर स्वातंत्र्योत्तर काळ, एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरचा काळ, ज्यामध्ये सरकारी योजना आणि कायद्यांचा अंमल विशेष होताना आपल्याला बघायला मिळतो. तर भारतातील समाजकार्याच्या इतिहासाचे पुढील जे काही कालखंड आहे ते आपण टप्प्याटप्प्याने बघूया. मित्रांनो, प्राचीन काळ व मध्ययुगीन काळाच्या समाजकार्याचा इतिहास जर बघायचे झाल्यास तर हा जो इतिहास आहे हा इतिहास एक असा इतिहास आहे ज्यामध्ये मानवतेच्या भावनेतून समाजासाठी झटणाऱ्या परंपरा निर्माण झाल्या होत्या. मित्रांनो, भारतीय समाजात समाजसेवा ही कोणत्याही युगात नवीन गोष्ट नव्हती. प्राचीन काळापासूनच गरीब, अंध, अपंग, निराधार लोकांप्रती सहानुभूती बाळगली जात होती आणि सेवा म्हणजे केवळ सामाजिक नाही तर धार्मिक कर्तव्यही मानले जात होते. त्यामध्ये भावना होती पाप पुण्याची. सर्वच धर्मांमध्ये दान, परोपकार, परस्पर सहाय्य आणि विश्वबंधुत्व यांना महत्त्व दिलं गेलं आहे. म्हणूनच अन्नदान, वस्त्रदान, औषधोपचार ही काम पुण्यकर्म समजली जात होती. मित्रांनो, त्या काळातील जे काही राजे महाराजे, सरंजामदार, व्यापारी आणि श्रीमंत मंडळी होती ती समाज कल्याणासाठी पुढाकार घेत असे. जसे की मंदिरे बांधणे, मठ, आश्रम उभे करणं, त्यांच्या देखभालीसाठी निधी पुरवणं, साधू संतांच्या निवास व भोजनाची सोय करणं, हे सर्व केवळ धर्मासाठी नाही तर समाजाच्या गरजांसाठीही होतं. हेच धार्मिक स्थळ समाजसेवेचे केंद्र बनले होते.
मित्रांनो, गावांमध्ये संयुक्त कुटुंब पद्धती आणि पंचायती सामाजिक सुरक्षा जाळं उभं करत होतं. त्याच अनुषंगाने वयोवृद्ध, अपंग, मानसिक आजारी, पोरकी मुलं म्हणजेच अनाथ मुलं या सर्वांची जबाबदारी समाजानेच घेतली होती. काही जण वस्त्रदान करायचे, अन्नदान करायचे, औषधे देत, तर काही जण आपली घरं उघडून त्या गरजूंना आश्रय देत. हे खऱ्या अर्थाने समाजकारण होतं. पुढे बौद्ध धर्मात म्हणजेच बौद्ध समाजकार्याच्या काळामध्ये बौद्ध धर्मात समाजासाठी काम करणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलं. जातक कथांमध्ये विशेष उल्लेख आहे की भगवान बुद्धांनी तरुणांना एकत्र करून जनतेसाठी काम करण्याची प्रेरणा दिली. ते लोक तलाव खोदत असत, रस्ते साफ करत, झाडं तोडत म्हणजे स्वयंसेवी काम करत असत. हेच तर आधुनिक समाजकार्याच्या मूळ आपल्याला बघायला मिळते. नंतरच्या मौर्य काळामध्ये आपण जर बघायचे झाल्यास तर मौर्य साम्राज्याच्या काळात कौटिल्याच्या अर्थशास्त्रात समाज कल्याणाचे विशेष स्थान आहे. ग्रामपंचायती लोकांना एकत्र करून सार्वजनिक काम करतं असे उल्लेख आहे त्याच्यामध्ये. मित्रांनो, बालक, वृद्ध, अनाथ यांचे संरक्षण, शिक्षण, मालमत्तेची व्यवस्था ही फार कामं योजनाबद्ध पद्धतीनं केली जात. गरीब विद्यार्थ्यांना विद्वान गुरु मोफत शिकवत. अनेक श्रीमंतांनी पूर्वजांच्या स्मरणार्थ मोफत शिक्षण संस्था सुद्धा या काळामध्ये सुरू केलेला दिसून येतो. प्राचीन काळात धर्म आणि समाजकार्य यांचा घनिष्ठ संबंध होता. जसे की मंदिरे, मठ, मस्जिद यामध्ये फक्त पूजा नाही तर लोककल्याणाचे कार्य सुरू होत होते. शिक्षण, निवास, अन्नदान यासाठी समाजासाठी प्रत्येक घटक, गुरु, विद्वान, व्यापारी या सहभागी होत असत. पुढे मध्ययुग कालखंड येता येता मध्ययुगात मुस्लिम धर्मप्रभावामुळे समाजसेवा अधिक बळावली. जसे की जकात हा उत्पन्नातील एक भाग गरिबांसाठी देणं ही इस्लामची शिकवण होती. गुरु नानकजींनी श्रीमंतांना गोरगरिबांसाठी काम करण्याच्या आव्हान. पुढे धर्म आणि शिक्षणाच्या माध्यमातून समाजकार्याचा पाया घट्ट होताना आपल्याला दिसून येतो. जसे की श्रीमंत व्यापारी, जमीनदार हे धार्मिक स्थळांना देणग्या देऊन समाजकार्यात सहभागी होत होते. मित्रांनो, भारतातील प्राचीन व मध्ययुगीन इतिहास पाहिला तर असं लक्षात येतं की समाजकार्य हे आपल्या संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. धर्म, शिक्षण, कुटुंब, पंचायत, राजे, महाराजे आणि सामान्य जनता सर्वांनी समाजसेवेची जबाबदारी उचलली होती. आज आपण त्याच परंपरेतलं फलित अनुभवत आहोत. म्हणूनच समाजकार्याचा इतिहास जाणून घेणं ही आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, भारत एक प्राचीन संस्कृती जिथे हजारो वर्षांपासून समाजाची जी काही बांधणी आहे ती धर्म, मूल्य आणि परंपरांवर आधारित होती. पण चौदाशे अठ्ठ्याण्णव नंतर इतिहासाने एक वेगळीच वळण घेतली. इंग्रज आले आणि बरोबर आले त्यांचे नवीन विचार, त्यांची नवीन पद्धती आणि जुन्याला आव्हान देणारे नवीन समाजसुधारक.
मित्रांनो, अठराशे तेराचा चार्टर कायदा आला आणि पाश्चिमात्य शिक्षणाने भारतीय तरुणांच्या विचारांची दिशा बदलली. त्यामध्ये स्त्री पुरुष समानता, विचार स्वातंत्र्य हे केवळ कल्पना राहिल्या नव्हत्या, तर ते एक उद्दिष्ट बनू लागले होते. ब्रिटिश काळातील समाजकार्याचा इतिहास भारतातील सामाजिक परिवर्तनाचा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. या काळात विशेष करून समाज सुधारणा, शिक्षणाचा प्रसार, धार्मिक जागृती, स्त्रियांचे हक्क, दलित उद्धार व नव्या विचारांचा प्रसार यावर विशेष भर देण्यात आलेला होता. मित्रांनो, इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णव पासून पोर्तुगीज, डच आणि नंतर इंग्रज व फ्रेंच भारतात आले. इंग्रजांनी भारतातील राजकीय अस्थिरतेचा फायदा घेत संपूर्ण भारतावर आपला अंमल बनविला होता. नंतर ख्रिश्चन मिशनऱ्यांनी मूर्तीपूजा, जातीव्यवस्था, स्त्रियांचे दैना यावर प्रकर्षाने टीका केली. ख्रिश्चन धर्मातील समानता, स्त्री पुरुष समानता आणि मूल्यधिष्ठित समाजरचना यांनी भारतीय समाजमन प्रभावित झाले होते. अठराशे तेराच्या चार्टर कायद्यामुळे इंग्रजी शिक्षणाला चालना मिळाली आणि भारता भारतीयांमध्ये सुशिक्षित वर्ग पाश्चिमात्य विचारांनी प्रभावित झाला. सोबतच जातीप्रथा, बालविवाह, सतीप्रथा, बहुपत्नीत्व यावर विशेष कडाडून टीका होऊ लागली. त्याच अनुषंगाने प्रमुख समाजसुधारक व संस्थांचा जन्म झाला. विशेष करून राजा राममोहन राय, ज्यांना समाज सुधारण्याचे आद्य प्रवर्तक आपण म्हणू शकतो, त्यांनी ब्राह्मो समाजाच्या स्थापनेतून मूर्तीपूजा व सतीप्रथेचा निषेध केला. समोर ब्राह्मो समाजातून अस्पृश्यता व स्त्रियांचे कल्याण कार्यक्रम सुरू केले. शिक्षण संस्था स्थापन केल्या. पुढे पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी विधवांचे पुनर्विवाह कायदेशीर करण्यासाठी संघर्ष सुरू केला. न्यायमूर्ती गोविंदराव रानडे यांनी सार्वजनिक सभा स्थापनेद्वारे सामाजिक व शैक्षणिक विचारमंच सुरू केला. अठराशे सत्त्याऐंशी मध्ये भारतीय समाज परिषद स्थापनेने समाज सुधारणेसाठी स्वतंत्र व्यासपीठ त्यांनी सुरू केले. त्यांनी बालविवाह, हुंडा, स्त्री शिक्षण, आंतरजातीय विवाह, दलितांची उन्नती, धार्मिक ऐक्य यामध्ये विशेष मोलाचे कार्य केले. महर्षी धोंडो कर्वे यांनी विधवा व स्त्री शिक्षणासाठी आपले आयुष्य वाहिले आणि अठराशे शहाण्णव मध्ये पुण्यात विधवा गृहाची स्थापना केली. पुढे स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना इसवी सन अठराशे सत्याहत्तर साली केली. त्याअंतर्गत जातीभेद, बालविवाह, बहुपत्नीत्व व धर्मांतराविरोधी त्यांनी भूमिका बजावली. पुढे स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशन अंतर्गत शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक व राष्ट्रीय जागृतीचे कार्य केले. सर अहमद खान यांनी अलीगड आंदोलनातून मुस्लिम शिक्षणाचा प्रसार केला व अलीगड विद्यापीठाची पायाभरणी केली. पुढे महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजांतर्गत ब्राह्मणेतर समाजासाठी शिक्षण, सामाजिक प्रतिष्ठा मिळवून देण्याचे काम केले. स्त्री शिक्षण, कनिष्ठ जातींचे उद्धार, अनाथ आश्रम, स्त्रियांसाठी शाळा काढल्या. पुढे पंडिता रमाबाई यांनी हिंदू विधवांसाठी संस्था व शिक्षण व पुनर्वसनाचे कार्य केले.
ब्रिटिश काळात समाजकार्याचा जो काही पाया होता तो धार्मिक व सुधारक चळवळींवर आधारित होता. या काळात सामाजिक चळवळी, विचारवंत व शिक्षण हे समाज परिवर्तनाचे प्रभावी माध्यम झाले होते. दलित, स्त्री, गरीब यांचे जे काही प्रश्न होते ते केवळ धर्माच्या चौकटीतूनच नव्हे तर मानवतेच्या दृष्टिकोनातून पाहिले गेले आणि ब्रिटिश काळातील सुधारकांनी भारतीय समाजाला वैज्ञानिक, मानवी मूल्याधिष्ठित व समानतेच्या दिशेने नेले. मित्रांनो, एकोणीसशे ते एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कार्यकाळ पाहता भारतात राजकीय संघर्ष जितका तीव्र होता तितकाच सामाजिक परिवर्तनाचा लढा सुद्धा प्रखर होता. सन एकोणीसशे चार साली भारतात पहिल्यांदाच एक ऐतिहासिक घटना घडली होती. ती म्हणजे मुस्लिम, शीख, बौद्ध, आर्य समाज, ब्राह्मो समाज आणि हे सर्व एका संमेलनात एकत्र आले आणि देशातील सर्व समाज सुधारक संघटनांचे एकत्रीकरण करण्याच्या यामध्ये निर्धार या संमेलनात झाला होता. सन एकोणीसशे सहा मध्ये महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी भारत दलित वर्ग मिशन समाज या संस्थेची स्थापना केली आणि शिक्षणाचा प्रसार आणि अस्पृश्यतेविरोधी लढा हे त्यांचे जीवनाचे ध्येय ठरले गेले. म्हैसूर, कोलकाता, बँगलोर, फिरोजपूर आणि मुंबई या ठिकाणी विधवांसाठी निवासगृहे स्थापन झाली. ही होती स्त्री सशक्तीकरणाच्या दिशेने टाकलेले एक ठोस पावले. सन एकोणीसशे एकोणवीस साली एका महत्त्वाच्या संमेलनात असा संदेश देण्यात आला होता की लोकशिक्षण, देशाची स्वच्छता, गरिबांसाठी निवारे, आजारी लोकांची सेवा, रोजगार निर्मिती, क्रीडा आणि खेळांचे शिक्षण या सगळ्यांचा विचार समाज सुधारणेच्या अनुषंगाने केला पाहिजे. या काळात Doctor Annie Besant, Margaret Cousins, Vitthal Ramji Shinde या महान कार्यकर्त्यांनी समाजकार्याचा पाया मजबूत केला आणि महिलांसाठी स्वतंत्र संस्था स्थापन झाल्या. इसवी सन एकोणीसशे पंचवीस मध्ये नॅशनल काउन्सिल ऑफ वुमन्सची स्थापना झाली आणि एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत स्वतंत्र झाला. पण त्याआधी समाजकार्याचा जो झेंडा उंचावला गेला होता त्याच्यामुळेच आपले समाज जीवन अधिक सुसंवेदनशील आणि समतेच्या दिशेने वळले. मित्रांनो, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे समाज सुधारणेमध्ये जे विशेष योगदान आहे ते आपण विसरू शकत नाही. भारतीय समाज सुधारणेचे खरे शिल्पकार महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे समाजकार्यामध्ये आपल्या M S W व bsw विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायक समाजकार्य आपल्याला बघायला मिळते. महात्मा फुले यांनी सन अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. ते दलित, महिला वर्ग आणि गरिबांसाठी शिक्षण आणि न्याय मिळवण्यासाठी झटले. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना करून जातीय विषमता आणि ब्राह्मणशाहीचा निषेध केला. भारताच्या पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले होत्या. त्यांनी स्त्रियांना शिकवायला सुरुवात केली. एकंदरीत त्यांच्यावर अनेकदा समाजाने टीका केली, चिखल फेकला, पण त्या डगमगल्या नव्हत्या. त्यांनी विधवा स्त्रियांसाठी आश्रयस्थाने आणि अनाथ मुलांसाठी बालसंगोपन गृह सुद्धा स्थापन केली होती. फुले दाम्पत्यांचे कार्य हे आजही अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी समतेच्या, शिक्षणाच्या आणि स्वाभिमानाचा जो काही संदेश दिला तोच आजचा खरा आदर्श आपल्याला दिसून येतो.
जग बदलायचे असेल तर आधी समाजाला बदलावं लागतं आणि समाज बदलायचा असेल तर त्या समाजासाठी कुणीतरी झिजावं लागतं. अशाच झिजलेल्या पण तेजाने झळाळलेल्या व्यक्तिमत्वाचे नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एका अस्पृश्य कुटुंबात जन्म घेऊनही बाबासाहेबांनी शिक्षणाची मशाल हाती घेतली. पाण्याचा हक्क नसलेली ती माणसं, शाळेच्या पायऱ्यांवर बसणारी ती मुले, पण बाबासाहेब इथे थांबले नाहीत. त्यांनी मोलाचा संदेश दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मित्रांनो, Columbia University, London School of Economics यांसारख्या जगप्रसिद्ध विद्यापीठातून पदवी घेऊन येणारे ते युवक, ते महामानव, पण त्यांच्या मनात होती भारतातल्या कोट्यवधींच्या वेदना. त्यांनी शिकून आले. आता समाजासाठी काहीतरी ती देण्याची वेळ होती. कानुनी शिक्षण वापरून त्यांनी दडपशाही, अन्याय आणि विषमता यांच्याशी थेट लढा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं समाजकार्य म्हणजे समानतेचा ध्यास आहे. त्यांनी ज्या पद्धतीने अस्पृश्यता विरोधी चळवळ सुरू केली, दलित हक्कांसाठी सत्याग्रह केले, महिलांच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले आणि समाजासाठी संघर्ष केला, शिक्षणासाठी त्यांनी लढा दिला आणि शेवटी धर्म सुधारणेचा मार्ग त्यांनी निवडला. पुढे भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून त्यांनी सर्व घटकांना समान अधिकार दिले. वर्ण, जात, धर्म, लिंग या पलीकडे जाऊन त्यांनी सर्वांचा भारत घडवण्याचे स्वप्न त्यांनी पाहिले. We are Indians, we are Indians firstly and lastly हे त्यांच्या कृतीतून दिसून येते. विद्यार्थ्यांनो, बाबासाहेबांचे आयुष्य म्हणजे एक मोठी विद्यापीठच आहे. त्यांनी ज्या पद्धतीने सांगितले की शिक्षण हे शस्त्र आहे, ते वापरा, स्वाभिमान जपा, अन्यायाला तोंड द्या, सामाजिक परिवर्तनासाठी सज्ज व्हा. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आजही हजारो लोक समाजाच्या उन्नतीसाठी झटत आहेत. बाबासाहेब हे नाव केवळ इतिहासापुरतं नाही, हे एक जाज्वल्य प्रेरणा आहे. मित्रांनो, देश स्वतंत्र झाला पण समाज अजूनही विषमतेच्या जोखडात अडकलेला होता. स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले ध्येय होते ते म्हणजे फक्त राजकीयच नव्हे तर सामाजिक स्वातंत्र्यही मिळवणे आणि म्हणूनच समाजकार्याच्या क्षेत्रात सुरू झाला एक नवा अध्याय. स्वातंत्र्यानंतर भारताने स्वीकारला कल्याणकारी राज्याचा आदर्श आणि हा निर्णय म्हणजे प्रत्येक नागरिकासाठी न्याय, दुर्बल घटकांसाठी संधी आणि संविधानाने दिलेल्या अधिकारांची अंमलबजावणी होती. सरकारने दुर्बल घटकांसाठी, वंचित घटकांसाठी, वंचित वर्गाच्या उद्धारासाठी विशेष धोरणं राबवायला सुरुवात केली. जसे की समाजाच्या विकासासाठी कायदेमंडळात अनेक महत्त्वाचे कायदे झाले. आपण पुढील स्लाइडवर बघू शकता, विशेष विवाह कायदा एकोणीसशे चौपन्न, हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न, हिंदू वारसा हक्क कायदा एकोणीसशे छप्पन, अस्पृश्यता अपराध अधिनियम एकोणीसशे पंचावन्न, हुंडा प्रतिबंधक कायदा, वसतिगृह, आरोग्य व शिक्षणासाठी विविध योजना. हे सगळं होतं समाजाला न्याय आणि समतेच्या मार्गावर आणण्यासाठी. समाजकार्य केवळ एक सेवाभाव राहिला नव्हता, तो आता एक संघटित शासकीय उपक्रम बनला, जेणेकरून समाज कल्याण विभाग तयार झाले, समुदाय विकास व सहकार विभाग, केंद्रीय समाज कल्याण मंडळाची स्थापना झाली एकोणीसशे त्रेपन्नमध्ये, पुनर्विस पुनर्वसन विभागाची स्थापना झाली आणि या सगळ्या संस्था आणि विभागांनी समाजातील वंचित दुर्बल घटकांसाठी विशेष योजना राबवल्या.
आणि याच काळात समाजकार्याला एक व्यावसायिक ओळख मिळू लागली आणि देशभरात समाजकार्याचे शिक्षण संस्था उभारल्या गेल्या. जसे की टाटा समाजकार्य संस्था, ज्याला आपण टीस म्हणून ओळखले जातो, Tata Institute of Social Science, Delhi School of Social Work, एवढ्या साऱ्या हे शिक्षण संस्थान तयार करत होते. महत्त्वाचे म्हणजे प्रशिक्षित समाजसेवक, संशोधक आणि धोरण तयार करणारे जाणकार. मित्रांनो, स्वातंत्र्यानंतर भारताने कल्याणकारी राज्याची भूमिका स्वीकारली होती. त्यामुळे शैक्षणिक, सामाजिक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचे सशक्तीकरण करण्यासाठी विविध प्रयत्न सुरू झाले आणि याच पर पार्श्वभूमीवर केंद्रीय समाज कल्याण मंडळाची स्थापना झाली, ते म्हणजे बारा ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्न साली. ही स्थापना भारत सरकारच्या महिला व बालकल्याण विभागाच्या शिफारसीनुसार करण्यात आली होती आणि दुर्गामाई देशमुख यांची पहिल्या अध्यक्ष म्हणून नियुक्त झाली होती. स्वातंत्र्यानंतरच समाजकार्य हे एक उदात्त व सशक्त परिवर्तनाचे साधन ठरलं आणि समाजातील प्रत्येक घटकासाठी हक्कांची आणि सन्मानाची जाणीव निर्माण झाली. आजही या वाटेवर चालणं आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, आपल्या समाजात काही माणसं असतात जी स्वतःसाठी नाही तर संपूर्ण मानवतेसाठी जगतात. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी वाहून घेतलेलं असतं. आज आपण अशाच महान समाजसेवकांच्या कथा पाहणार आहोत, ज्या तुम्हाला सुद्धा प्रेरणा देतील आणि माणुसकी काय असते हे सुद्धा शिकवतील. मुख्यत्वे BabaAmte यांचे नाव प्रकर्षाने घ्यायला आवडते, कारण की ज्यांनी कुष्ठरोग्यांच्या सेवेसाठी स्वतःचे संपूर्ण आयुष्य अर्पण केलं. आनंदमयी या संस्थेची स्थापना करून त्यांनी समाजातील तळागाळातल्या लोकांना माणूस म्हणून जगायला शिकवलं. कुष्ठरोग्यांप्रती असलेली भीती आणि वंचना त्यांनी समर्पित सेवेमुळे संपवली. डॉक्टर प्रकाश आमटे, बाबा आमटेंचे पुत्र डॉक्टर प्रकाश आमटे आणि त्यांची सून मंदा आमटे हे लोकबिरादरी प्रकल्पाद्वारे गोंड आदिवासींसाठी आरोग्य, शिक्षण व विकासाचे कार्य करत आहेत. आजही ते जंगलात राहून आदिवासींची सेवा करत आहेत. प्राणी आणि माणूस यांच्यातील स्नेहाचेही ते अद्भुत उदाहरण आहेत. गडचिरोलीसारख्या दुर्गम भागात राहून आदिवासी महिलांच्या आरोग्यासाठी क्रांती घडवणारे डॉक्टर अभय बंग आणि राणी बंग यांनी सर्च संस्थेच्या माध्यमातून हजारो जीव वाचवले. बालमृत्यू, कुपोषण आणि बालमृत्यू कमी करण्यासाठी त्यांनी उल्लेखनीय संशोधन आणि सेवा दिली आहे. विकासाच्या बाबतीत बघायचं झालं तर पोपटराव पवार यांचे आदर्श गाव म्हणून ओळखले जाते. कधी दुष्काळग्रस्त असलेले हिवरे बाजार हे गाव आज आदर्श गाव म्हणून ओळखलं जात आहे. हे शक्य झालं फक्त पोपटराव पवार यांच्यामुळे. त्यांनी पाणलोट क्षेत्र विकास, जलसंवर्धन, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती यांसारख्या विशेष उपक्रमांनी गावाचा चेहरामोहराच बदलून टाकला. अनाथांची आई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या SindhutaiSapkal यांनी हजारो अनाथ मुलांना आईसारखे प्रेम दिलं. स्वतःच्या दुःखातून उभं राहून त्यांनी अनाथांसाठी जीवन झिजवलं. त्यांच्या संघर्ष, प्रेम आणि आजही हजारो लोकांना प्रेरणा देत आहेत.
देवाजी तोफा. म्हैसूरच्या बाजूला असलेल्या एका आदिवासी भागात देवाजी तोफा यांनी शेती आणि जंगल बचाव चळवळीला चालना दिली. त्यांनी स्थानिक आदिवासींचे हक्क, जल, जंगल, जमीन संरक्षण आणि टिकाऊ विकास या क्षेत्रात मोठं योगदान दिलं आहे. पर्यावरण रक्षक म्हणूनही ते ओळखले जातात. या सर्व लोकांनी दाखवून दिलं की समाजसेवा म्हणजे फक्त एक काम नाही, ती एक जीवनशैली आहे आणि कुणी पुरस्कारासाठी नव्हे, तर खऱ्या अर्थाने माणुसकीसाठी कार्य केले. मित्रांनो, समाज बदलतोय, सोबत गरजा सुद्धा बदलत आहेत. पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट कायम आहे, ती म्हणजे समाजासाठी कार्य करण्याची भावना. आज आपण जाणून घेणार आहोत भारताच्या समाजकार्याच्या प्रवासातला एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे TISS, Tata Institute of Social Science. साल होतं एकोणीसशे छत्तीस, जेव्हा औद्योगिकरण वाढत होतं, तेव्हा टाटा ट्रस्टच्या पुढाकारानं स्थापन झालं Sir Dorabji Tata Graduate School of Social Work. नंतर त्याचे नामांतर करून Tata Institute of Social Science TISS असे करण्यात आले. ही संस्था होती भारतातील पहिली समाजकार्य शिक्षण संस्था, जिचे ध्येय होतं प्रशिक्षित, विचारशील आणि संवेदनशील समाजसेवक घडवणं. टीस ही केवळ शिक्षणापुरती मर्यादित राहिलेली नव्हती. तिनं समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रात सुद्धा काम केलं आहे. या संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांनी केवळ समाजातच बदल घडवला नाही, तर शासन, एन जी ओ आणि आंतरराष्ट्रीय संस्थांमध्येही पुढाकार घेतला. प्राचीन काळातील दानधर्मापासून ते आधुनिक कायद्यांपर्यंत, संस्था आणि व्यावसायिक शिक्षणापर्यंत भारताच्या समाजकार्याचा प्रवास हा संघर्ष, वेदना आणि समर्पणाने भरलेला आहे. आता समाजकार्य हे केवळ सेवाभावी नाही, ते आहे एक व्यावसायिक, शास्त्रशुद्ध आणि धोरणात्मक क्रांती. आणि Tata Institute of Social Science सारख्या संस्थांनी या क्रांतीला आकार दिला आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, सोशल स्टडीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.